आज जी परिषद भरवलेली आहे ती गट नंबर माझं नाव लक्ष्मी चंद्रनंदन ताडे.
नाव सांग, नाव आधी.
आज जी परिषद भरवलेली आहे ती 1121 गट नंबर बाजारतळ त्यासाठी आहे. ती आमची आजोबा, पूर्व आजोबा त्यांची खरेदीची मालकीची आहे व त्यांचे वारस आम्ही आहे. पण हा नंदकुमार ताडे हा म्हणतो तो आम्हीच वारस आहे, तुम्ही नाही आहे. जो धाकूजी आहे तो आमचाच आहे म्हणतो. आणि अशा व्यक्तीने, अशा रीतीने तो माणूस आम्हाला हानमार करतो, धमकी देतो आणि त्याचे भाऊ ते मुलगा ते सगळे दगडं घेऊन येतात. आणि ही गोष्ट मागच्या टायमाला घडून गेलेली आहे. आणि आम्ही कंप्लीट करायला गेलो तर तेच लोक उलटी कंप्लीट करून आमच्यावर कंप्लीट करायला लागले होते. आणि त्यांच्या मागं त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतलेलं आहे. आणि ते लोक एकनाथ शिंदे साहेब हे चांगले कार्य काम करताय आपल्या, पण त्यांच्या नाव त्यांना हे माहितीच नाही ना शिंदे साहेबांना की हा माणूस त्यांच्या नावाखाली आज अनलिगल काम करतोय आणि आम्हाला हाणाई मारायची धमकी देतो हा माणूस. तर उद्या काही झालं आमच्या घरावर कोणताही प्रसंग आला आत तर त्याची पूर्ण जबाबदारी नंदकुमार ताडे, त्यांचा मुलगा व भाऊ यांच्यावर राहील. आम्हाला ठेच जरी लागली तरी. धन्यवाद.
माझा आवाज नव्हता नीट आला.
जी राम मंदिराची जागा आहे 2048, त्याच्या शेजारी जे 1121 गट नंबर आहे त्याच्यामध्ये जे आम्ही काही खरेदी खत घेतलेली, जर राम मंदिराला जर जागा कमी पडली तर आम्ही ते सहखुशीने देण्यास तयार आहे. पण हा अनलिगल आहे, हा त्या जाग्यामध्ये कसा आला आहे व राम मंदिराचा इस्तेमाल कसा करतो आहे ह्याची शहानिशा झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. नंदू ताडे हा ब्लॅकमॅन माणूस आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याला आता ह्या गोष्टीत गप्प बसणार नाही. कारण की 1121 ही जागा धाकूजी सखाराम ताडे यांच्या खरेदी मालकीची, चंद्रनंदन ताडे यांच्या खरेदी मालकीची, याचा कुठलाही वारस नसताना त्यांनी अनलिगल वारस स्वतःच्या नोंदी लावून त्या जागेत घुसलाय व राम मंदिराची जागा आहे असे गावाला भावनिक करतोय. जर राम मंदिराची जर जागा असली तर आम्ही अजून एक तिथं राम मंदिर बांधू व रामासाठी आम्ही ती जागा आत्ता बी द्यायला तयार आहे, एवढं बोलून सोडतो.
मस्त बोला.